तर ह्या दोन्ही पालख्या आळंदीहून जात होत्या, पण जात असताना पुन्हा काही वाद झाल्यावर मग ज्ञानेश्वर महाराजाची पालखी एक म्हणजे स्वतंत्र चालली, हे तुकाराम महाराजाची स्वतंत्र चालली. हे सप्तमीला प्रस्थान होतं, ते अष्टमीला होतं माऊलीचं. मग हे त्यावेळेसच्या लोकांपासून माहीत आहे की आता हे काय करायचं, कसं चालवायचं, तर त्यांच्यात त्यांच्यात वाद झाली असते म्हणून नाही म्हणले यांच्याकडे देऊन टाका. त्यावेळेसपासून आम्ही निरपेक्ष सेवा करतो. असा हा परंपरानं चालला. आमचे वडील गेले, आम्ही त्या वडिलाबरोबर होतो, आता आम्ही चालू आहेत, आमचे मुलं यायलेत.
आम्ही सर्व गंगामसलेर गावकरी ही सर्व जे सेवा आमच्याकडे ही पूर्वापार वंशावळ पूर्णपणे चालत आलेली आहे आणि त्यामुळे ही आज ताग आहेत पूर्वीपासून जे चालत आलेले आहे ते आज ताग आहेत. ही सर्व आमच्या जे आहे तर पूर्वापार पिढीनं सर्व ही चालत ठेवलेली आहे.
त्यांना जसा पूर्वजाचा वारसा आजपर्यंत चालू ठेवला तसाच इथून पुढे आम्ही तरुण मंडळी चालू ठेवू, एवढी ग्वाही मी देतो.
रामकृष्ण हरी मंडळी, सध्या महाराष्ट्रभरात चालू आषाढी पालखी सोहळा. तर मी राकेश सूर्यवंशी आपल्या सगळ्यांचं LokRaja मनापासून स्वागत करतो. आपण आलेलो आहे जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पालखीचा जो मुक्काम असतो नानापेठेमध्ये निवडून विठ्ठल मंदिर येथे आलेलो आहोत. तर आपल्यासोबत आहेत सेवेचे जे मानकरी असतात, गंगा मसल्यातील जे सेवेचे मानकरी आहेत, तर ते आपल्यासोबत आहेत. तर त्यांना आपण विचारूया की नेमका हा सेवेचा मान त्यांच्याकडे कसा येतो आणि त्यांच्याकडे काय जबाबदारी असते, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेऊया.
सेवेचा मान पोरं बार चालत आलेला आहे. त्याला 400-200 वर्षाची परंपरा झाली समजा. आमचे वडील, त्याचे वडील, त्याचे वडील, आता ही परंपरा अशी चालूच राहिलेली. आमच्यानंतर आता हे नवीन तरुण पोरं पाहतात तुम्ही, ते सेवेचं मान चालू येते. ह्याच्यासाठी म्हणजे मी दरवर्षीच उत्साहानं भाग घेते त्याच्यात.
हा जो मान असतो सेवेचा नेमका कसा आहे तुमच्याकडे, कसा मिळतो मान?
हा सेवेचा मान कसं पहिला मिळालेला म्हणतात का आता?
आता आता
आता सेवेचा मान आता दरवर्षी परंपरेनं चालू आहे ना हे.
नेमका आपल्यावर काय काय जबाबदारी असतात पालखी पोहोचेपर्यंत?
पालखीच्या पादुका उचलणं, रथात ठेवणं, रथाच्या आमचेच माणसं बसणार, पैसे गोळा करणार, आणखीन पुन्हा ते हे पैशाचं कलेक्शन हे ते करून बँकेत ठिकठिकाणी भरणार. आणि शिवाय निस्वार्थपणे सेवा, 5 पैसे ट्रस्टचा खर्च न घेता पदरून खर्च करून एवढी मंडळी सेवा करते.
ही पूर्णपणे सेवाच आहे आणि निस्वार्थ भावनेने केली जाते. कुठल्याही कशाचीच अपेक्षा नाही या सेवेमध्ये. आणि सगळे आमचे भिशी असते, पदरूनच असते आमचं जेवण हे ते बाहेरूनच, संस्थांवर काही खर्च नाही, काय नाही. आणि पूर्ण पैसा संस्थांना जमा होता, देव संस्थांना. खूप
एकूण सेवेमध्ये किती वारकरी असतात आपल्यासोबत ते पूर्ण ह्या बंदोबस्तामध्ये?
महिला आणि पुरुष धरून 100च्या आत, 100च्या जवळपास आहेत सगळे.
आम्ही सर्व गंगामसले गावकरी ही सर्व जे सेवा आमच्याकडे ही पूर्वापार वंशावळ पूर्णपणे चालत आलेली आहे आणि त्यामुळे ही आज ताग आहेत पूर्वी जो पूर्वीपासून जे चालत आलेले आहे ते आज ताग आहेत. ही सर्व आमच्या जे आहे तर पूर्वापार पिढीनं सर्व ही चालत ठेवलेली आहे. हा जो काही जमा खर्च आहे हा हिशोब ठेवणे आणि नंतर हा हिशोब पूर्ण झाल्यानंतर पूर्ण हे सर्व संस्थांच्या हवाली करून देणे, अशा प्रकारचं सर्व असणारे व्यवहार चालू आहे.
काय भावना
मी आता आमच्या जे पूर्वजांना तुम्हाला जे आत्ता काय जे सांगितलं आहे त्यांच्या वतीनं मी तुम्हाला एक अशी ग्वाही देतो की त्यांना जसा पूर्वजाचा वारसा आजपर्यंत चालू ठेवला तसाच इथून पुढे आम्ही तरुण मंडळी चालू ठेवू, एवढी ग्वाही मी देतो.
हा जो मान असतो सेवेचा तो कसा मिळतो तो नेमका आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया.
हां, हे म्हणजे ज्ञानेश्वर तुकाराम महाराजाच्या पाऊतका जे हैबत बाबा म्हणून यांना सुरू केल्या, ज्ञानेश्वर महाराज हे भक्त होते. त्याच्यानंतर ह्या दोन्ही पालख्या आळंदीहून जात होत्या, पण जात असताना पुन्हा काही वाद झाल्यावर मग ज्ञानेश्वर महाराजाची पालखी एक म्हणजे स्वतंत्र चालली, हे तुकाराम महाराजाची स्वतंत्र चालली. हे सप्तमीला प्रस्थान होतं, ते अष्टमीला होतं माऊलीचं. मग हे नारायण महाराज जे तुकाराम महाराजाचे मुलगा होता त्यांना मग असा वाद झाल्याने त्यांनी स्वतंत्र सप्तमीला प्रस्थान झालं की त्यांना सुरू केली. आणि मग त्या प्रस्थानाला म्हणजे ते सेवे करण्या ज्यावेळेस हैबत बाबा आहेत म्हणजे त्यांना काढी त्यावेळेसपासून आमचे पूर्वज किती बी ताण आला, निजामशाही जरी आली काहीतरी आमच्या लोकांना चिखलामध्ये डोक्यावर घेऊन त्या पाऊतका सांभाळून तिथपर्यंत नेल्या आणि आणून घातल्या आणि ह्या निस्वार्थ अशी सेवा केली. आम्ही आमच्या घरून स्वयंपाक पाणी स्वतःचं वाहन घेऊन स्वतः खर्च म्हणून एक तुकाराम महाराजाची सेवा ही आम्हाला घडावं आणि त्यामुळे आम्ही वारकरी घराणा असल्याक्रमाने निष्पेक्षप्रमाणे आम्ही त्यांची सेवा करतो आणि त्याच्यात आमचा स्वार्थ नाही काही नाही. आणि तिथं जे पंच लोक ह्या देवस्थानावर असतात त्यांचा बी विश्वास आमच्या पूर्वजापासून आमच्यावर एवढा बसला की फक्त येतात किती तुमचा आकुर्डी ते देहू किती कलेक्शन आलं, आकुर्डी ते पुणे किती फक्त इतकं विचारतात. बाकी कॅश भरणं आमच्याकडं, निवडणं आमच्याकडं, रथावर बसणं आमच्या याच्या आमच्या गंगा मसले करा, मग गंगा मसले कराशिवाय दुसरा माणूस त्या रथावर येऊ शकत नाही किंवा कॅशसुद्धा येऊ शकत नाही. कॅशला पोलीस डिपार्टमेंटच्या 4 लोकं आणि पुन्हा पुन्हा डिपार्टमेंटचे 4 लोकं संरक्षण म्हणून आमच्या संघ असतात. आम्ही त्या लोकायला घेऊन जे कॅश आहे आम्ही आमच्या कॅशच्या गाडीत टाकलं की आम्ही मग आम्हाला 12 1 2 3 वाजले की आम्ही आमचा आराम करतो, ते पाऱ्यानं सांभाळतात. आणि ज्यावेळेस भरायचं इंदापूर, अकलूज किंवा आपल्या पुणे देवस्थानच्या नावानं ट्रस्टीचे लोक तर येतच नाहीत, पण आम्हीच मालक किंवा सेवेकरी अशा धोरणातून आम्ही त्या पोलिसला घेऊन त्यांच्या नावानं देवस्थानाला पैसे आम्ही भरतो. ही सगळी पूर्ण जिम्मेदारी, सगळा व्यवहार आमच्याशिवाय गंगा मसलेकर याच्यात सगळे आले. गंगा मासल्याचे इतर समाज जरी आमच्याबरोबर आला त्यांना तितकंच प्राधान्य. ब्राह्मण असो, धनगर असो, मराठा असो, पण मराठा गंगा मसलेकर सोळंके ह्या परिवारानं पूर्वजापासून हा मान हस्तगत किंवा मिळाला, कारण त्या सेवेमुळं मिळाला. त्यावेळेस त्या लोकांपासून माहीत आहे की आता हे काय करायचं, कसं चालवायचं, तर त्यांच्यात त्यांच्यात वाद झाली असते म्हणून नाही म्हणले यांच्याकडे देऊन टाका. त्यावेळेसपासून आम्ही निरपेक्ष सेवा करतो. असा हा परंपरानं चालला. आमचे वडील गेले, आम्ही त्या वडिलाबरोबर होतो. आता आम्ही चालू आहेत, आमचे मुलं यायलेत, शिक्षणातला तितका वेळ काढून ते येतात, म्हणजे ट्रेंड होण्यामुळं आमच्याबरोबर राहून ते काम करतात आणि ते काम केल्यानंतर आमच्यानंतर त्यांना ते सुरू राहते. ते अशी परंपरानं हा व्यवहार चालू राहणार. आणि म्हणजे आमचं जे गाव आहे गंगामसला, हे जे ट्रेन करायचं म्हणजे आमचा माळ हे जगमान्य जे आहे ते न जाऊ दे, न गेला पाहिजे. याच्यामुळं परंपरानं मुलं तयार होते. आमचे वडील झाले, आम्ही तयार झालो, आमच्यानंतर आमची मुलं तयार आहेत, त्याच्यामुळं सगळ्याचा सहभाग याच्यात असतो.